नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण आरी वर्क असल्याच्या नंतर किंवा स्टोन डिझाईन असल्याच्या नंतर कशा पद्धतीने आपण ब्लाऊजची बाही जोडायची किंवा ब्लाऊज नेक जोडायचा आहे, तर तुम्ही बघू शकतात आपल्याला हे डिझाईननुसार पण बाही कट करता आली असते किंवा स्टिच करता आली असते, पण कस्टमरचं म्हणणं होतं का मला नॉर्मल पद्धतीने बाही लागते, तर आपल्याला कस्टमरच्या आवडीनुसारच शिवावं लागेल. तर मी अगोदर अस्तरची कटिंग करून घेतली एकदम परफेक्ट आणि जो शेप आहे जो आपला मेन फॅब्रिकचा त्याच्यावर आपण बरोबर अस्तरचा मधला सेंटर ठेवला आहे, म्हणजे बाहीचा आकार जे आहे तो बरोबर आपला दंडावर व्यवस्थित आला पाहिजे किंवा मागं पुढं होऊ नये याच्यासाठी आपण मग तिथं टाचन पिन लावली. मग नॉर्मल पद्धतीने आपण जसं बाही जोडतो त्यानुसार आपल्याला ही बाही जोडून घ्यायची आणि त्याला पूर्ण करायची. तर म्हणजे दोन चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion ह्या नावाने आणि ब्लाऊज फिनिशिंग ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि दोन्ही चॅनलवर मी कुठले व्हिडिओ टाकते हे तुमच्या लक्षात येईल. त्याचं कारण असं तर मी एकाच चॅनलवर दोन्ही व्हिडिओ टाकत नाही, दोन्ही चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ असतात, तर त्याच्यासाठी तुम्ही दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी सरळ एक शिलाई मारून घेतली आणि नंतर मी टच करते. अशा पद्धतीने टच जर केलं तर आपण जे दाब शिलाई देतो त्याला फिनिशिंग छान येते आणि आपण दाब शिलाई न देता आपल्याला प्रेस जरी केलं तरी पण ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. तर तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील किंवा कटिंग व्हिडिओ आवडतील का स्टिचिंग व्हिडिओ आवडतील त्यानुसार तुम्ही कमेंट करा, कमेंटचं नक्की उत्तर दिलं जातं आहे. आणि माझं नवीन चॅनल आहे तर भरपूर सारे अजून कटिंग व्हिडिओ असू द्या, स्टिचिंग व्हिडिओ असू द्या, हे पाहायचे राहिले तर सपोर्ट करा, कारण तुमचा सपोर्ट खूप छान चालू आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही लाईक करता, शेअर करता, प्रोत्साहन नक्की मिळतं आणि कमेंट केलं तर अजूनच बरं वाटतं, कारण आपल्याला प्रश्न विचारायला आपले सबस्क्रायबर असतात, तर मग आपण काम करताना पण चांगलंच दाखवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता वरून स्टिच करून घेतले आणि नॉर्मल जे आपलं जसं आपण बाही जोडतो कडेने त्या पद्धतीने आपल्याला पूर्ण बाही जोडून घ्यायची. तर बघू शकतात तुम्ही खूप सुंदर याची फिनिशिंग आली आणि ब्लाऊज पण खूप छान आला, पण ते उशिरा संध्याकाळी नेला 10:30-11 वाजता. त्याच्यानंतर मग मला फोटो वगैरे काहीच काढता आलं नाही आणि उशिरा नेल्यामुळं मग एकतर घाईत पण हा ब्लाऊज होता शिवायला, संध्याकाळी कंप्लीट झाला आणि नंतर मग मी जास्त काही त्याला फोटो वगैरे काढत बसले नाही, कारण मला पण उशीर झाला होता, उशिरा ब्लाऊज आल्यामुळं. मग मी बाकीचा कुठलाही व्हिडिओ न काढता मी डायरेक्ट थोडासा जो आपल्याला गळा जोडायला बऱ्याच जणांना अडचण येऊन जाते, तर मग मी गळ्याचा एक व्हिडिओ काढलेला आणि बाईचा व्हिडिओ काढला, तर ते पण माझ्याकडून लेट झाले एडिट करायला. तर हा व्हिडिओ बघा अशा पद्धतीने झाला आहे. तर तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडते नक्की कमेंट करा. तर उरलेला कपडा आपल्याला पूर्ण कट करायचा आहे.
तर आपलं कधी पण जे अस्तर असते तीच आपली परफेक्ट अशी कटिंग आहे. अशा पद्धतीने आपली बाही जवळजवळ पूर्ण जोडून झाली. आपली ही बाही होती 10 इंचाची, 9.5 ते 10 इंचाची. तर बाही ही पूर्ण झाल्याच्या नंतर त्याचा लुक कसा आला किंवा तुम्हाला आवडला का नाही नक्की कमेंट करा. तर बघू शकतात अशा पद्धतीने ही बाही जोडून झाली. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप ट्रेंडिंग आहेत अशा साड्या का त्याच्यावर वर्क यायला लागले आता ब्लाऊज पिसाला आणि शिवायला पण छानच वाटतं, कारण वेगवेगळ्या पद्धतीने आपण ब्लाऊज शिवले जातात.